उपहार केलेले का त्याच्यातून काही मिळालं नाही?
सारंग पंडितांनी उपहार जे स्वामींना आरोगणा दिली त्याचा त्यांना काही लाभ मिळाला की नाही मिळाला असा प्रश्न आहे. मुळात म्हणजे आमच्या शास्त्रामध्ये असं सांगितलं जातं की सारंग पंडितांनी 60 उपहार केले, याच्यावरून आम्हाला अंदाज लागतो की 60 वेळा आमचे स्वामी त्यांच्या घरी भोजनासाठी गेले. आणि ते म्हटलं जातं की त्यांचे ते उपहार वाया गेले. वाया गेले म्हणजे कसं काय? आमचे स्वामी सांगतात केली क्रिया वाया न वचे, आणि सारंग पंडितांच्या बाबतीत म्हणतात की त्यांनी केलेली क्रिया वाया गेली. वाया न वचे म्हणजे त्याचं काही ना काही गोमटं लागतंच. म्हणजे तुम्ही निरूपणाला या, एक तर निरूपण तरी कळेल तुम्हाला, नाही तर झोप तरी होईल. निरूपणाला न वाया जाणार आहे का? झोप होणंही चांगलं आहे तब्येतीसाठी, म्हणजे देहासाठी झोप चांगली, पण जीव स्वरूपासाठी निरूपण चांगलं. दोन्हीपैकी काहीतरी भेटणारच आहे आपल्याला. म्हणजे कुठलीही क्रिया ही वाया जात नाही, त्याचं काही ना काही गोमटं किंवा काही ना काही ओकटं आपल्याला भेटतंच. परंतु सारंग पंडितांच्या बाबतीत असं का म्हणतात की त्यांची क्रिया वाया गेली? कारण की त्यांना त्या क्रियेच्या मुळे जे काही लागलं पाहिजे होतं ते मात्र त्यांना भेटलं नाही. त्यांना पूरभजन घडलं पाहिजे होतं. आमच्या स्वामींच्या ठिकाणी त्यांचं ते अन्नदान आरोगणा झाली तर त्यांना पूरभजनच घडलं पाहिजे होतं. पूरभजन म्हणजे प्रेमच, पण ते पूरभजन त्यांचं घडलं नाही. का नाही घडलं? पुराच्या ठिकाणी भोजन घडलं, परंतु ते निर्हेतुक नाही घडलं, ते सहेतुक घडलं. सारंग पंडितांना जे काही वृत्ती मिळालेली होती, जे काही बक्षीस मिळालेलं होतं राणीकडनं, जागा मिळालेली होती, सेवक मिळालेली होती, एक गाय भेटलेली होती, हे स्वामींमुळे भेटलेलं होतं बरं का. स्वामींनी म्हटलं की तुम्ही का नाही जात, ते सगळ्या ब्राह्मणाला दान देतात. ते म्हणे नाही, ते परीक्षा घेतात आणि मग नाव टाकतात वहीत, मग ते मिळतं. परीक्षेत नापास झालं तर मग नाही. आजकाल नाही का ते तुम्हाला कुठली स्कीम मिळणार असेल तर ते आधार कार्ड, पॅन कार्ड, अमकं टमकं हे सगळं पाहिजे. राशन कार्ड असले तरी ते त्याच रंगाचं पाहिजे, ते नसेल तर ती लागू होत नाही. तसं स्वामी म्हणतात तुम्ही जा, तुम्हाला फक्त नाव विचारतील, नाव लिहून घेतील, तुमचं काहीच ते परीक्षा घेणार नाही. आणि खरोखर तसंच झालं, ते गेले आणि त्यांचं नाव लिहून घेतलं आणि त्यांना ते बक्षिशी मिळाली सुद्धा. मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्या बाबतीत वेगळं घडलं, ते कोणामुळे घडलं? देवामुळे घडलं. आत्ता जर का देवाला प्रसन्न ठेवायचं असेल तर त्यांना वेळोवेळी वरचेवर भोजनासाठी बोलवा, भजन पूजन करा. आणि जर का आपण यांना प्रसन्न ठेवलं नाही तर काय होईल, त्यांनी जे दिलं ते परत ते काढून घेतील. म्हणून ते स्वामींना प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करत होते. आणि ते जे काही भोजन होतं, 60 वेळा त्यांनी देवाला बोलवलं असेल, त्याच्या मागे हेतू तो होता की मला जे त्यांनी दिलेलं आहे ते परत त्यांनी हिरटून घेऊ नये, म्हणजे त्याच्यामध्ये सहेतुकपणा होता. सहेतुकपणे त्यांनी ती क्रिया केली म्हणून त्यांची त्या क्रियेमुळे त्यांना जे पूर्वभजन घडावं ते घडलं नाही, पण काहीतरी गोमटं त्यांना अन्नदानाचं त्यातनं मिळणार, कणव त्यांना त्याच्यातनं प्राप्त होईल. आणि ते भोजन जे बनवलं ज्यांनी उमाईसा वगैरे जे आहेत त्यांच्या पत्नी, त्यांना त्याचं गोमटं मात्र आहे. सारंग पंडितांना जे मिळावं ते नाही मिळालं म्हणून त्याला वाया गेला असं म्हटलं जातं. जसं तुम्ही 100 रुपये दिले आणि वस्तू आणली 10 रुपयाची, तर असं असं महिला वर्गाची तक्रार असते बरं काही, की पुरुष वर्गांना वस्तू काय घ्यावी ते कळत नाही, ती एकदम स्वस्तातली वस्तू महागात घेऊन आले असं असतं. मग ते म्हणतात पैसे वाया गेले. वाया गेले का त्याचं काहीतरी आणलं ना, पण ती वस्तू 100 रुपयाची वस्तू आणली पाहिजे होती किंवा 90 रुपयाची तरी वस्तू आणली पाहिजे होती. 100 रुपये खर्च केले तर 100 रुपयाची वस्तू आली पाहिजे, हे 10 रुपयाची वस्तू घेऊन आले, येण्याअर्थी ते वाया गेलं असं.